म्हणजे मुख्य म्हणजे सगळ्यांचं लक्ष आहे ते म्हणजे अहमदाबादमध्ये कॅबिनेट मंत्री किंवा नागरी उड्डयन मंत्रालयाचे जे मंत्री आहेत के राममोहन नायडू हे काय माहिती देतात, अधिकृत माहिती काय देतात ते बघणं खूप महत्त्वाचं आहे. काही वेळातच मला वाटतं की ते अहमदाबादमध्ये माध्यमांशी संवाद देखील साधतील.
तर ही दृश्य आपण पाहतोय, विमान हे इमारतीत शिरल्याचं आपण या ठिकाणी बघतोय.
म्हणजे केवढी मोठी धडक बसली त्या इमारतीला आणि ती इमारत देखील कशा प्रकारे अगदी भग्नावस्थेत गेलेली आपण बघतोय. इमारतीचं किती मोठं नुकसान झालं ते देखील या दृश्यामधून समोर येत आहे. काही विमानाच्या पार्ट्स देखील या इमारती परिसरात पडलेले आहेत. जेव्हा विमान इमारतीला धडकलं त्यानंतर आजूबाजूची काही वाहनं देखील जळून गेली अशी देखील माहिती समोर आलेली आहे. हे
विमानाच्या आतली दृश्य सध्या आपण पाहतोय. इमारतीच्या आतलीही संपूर्ण दृश्य दिसत आहे. इमारतीला किती मोठ्या प्रमाणात फटका बसला हे कळत आहे आणि या इमारतीमध्ये नेमकं किती रहिवासी होते, त्यांनी कशा प्रकारे आपला जीव वाचवलाय. 15 डॉक्टर्स आहेत ते जखमी झालेले आहेत, मात्र इतरांचं काय हा देखील एक महत्त्वाचा प्रश्न आहे.
अगदी 4 ते 5 मजली ही इमारत होती, डॉक्टरांचं हॉस्टेल होतं. इमारतीला किती मोठी भगदाडं पडलेली आहे त्या दुर्घटनेनंतर, विमान धडकल्यानंतर, ते देखील या दृश्यामधून आपण पाहिलेलं आहे. विमान कसं कोसळलं त्याचं देखील दृश्य तुम्ही बघताय. या संपूर्ण परिसर आता हा पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. त्याचं क्लीनअपचं काम सुरू आहे, कुलिंगचं देखील काम सुरू आहे. एनडीआरएफच्या तुकड्या देखील आता काही वेळातच दाखल होणार आहेत. बचाव कार्य युद्ध पातळीवर सुरू आहे.
खरं
डिझास्टर मॅनेजमेंट जे आहे त्याची लोक, त्याचे अधिकारी देखील घटनास्थळी दाखल झालेले आहेत. संपूर्ण यंत्रणा सतर्क झालेल्या आहेत.
तर प्रवाशांबद्दल सांगायचं तर हे 242 प्रवासी जे होते त्यामध्ये 11 लहान मुलं सुद्धा असल्याचं कळतंय. 2 अगदी चिमुकली मुलं होती, तर 10 ते 12 क्रू मेंबर असल्याचं कळतंय. 169 भारतीय प्रवासी होते, यामध्ये जवळपास 53 ब्रिटिश प्रवासी होते. इतकी महत्त्वाची माहिती आपण पाहतोय. अगदी लहान मुलांना देखील याचा फटका बसलाय. 11 मुलं होती, 2 लहान चिमुकली मुलं असल्याची माहिती आहे.
अगदी बरोबर. आणि 11 पोर्तुगीज नागरिक होते, एक कॅनडाचा नागरिक होता अशी देखील आता माहिती समोर आलेली आहे.
तर विजय रुपाणी देखील माजी मुख्यमंत्री गुजरातचे, ते देखील याच विमानातून प्रवास करत होते का अशी शक्यता वर्तवली जाते. मात्र अजून याची पुष्टी कुठेच झालेली नाहीये. किती जण जखमी आहेत, किती जणांचा मृत्यू झालेला आहे, कितींना वाचवण्यात यश आलंय माहित नाहीये.
पंतप्रधान नरेंद्र मोदींनी देखील याविषयी आता ट्विट केलेले आहेत.
आपण हे ट्विट सध्या सामच्या स्क्रीनवरती पाहतोय. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी याबद्दल ट्विट केलंय, काय लिहिलंय आपण पाहूया.
पंतप्रधान नरेंद्र मोदींनी या दुर्घटनेविषयी दुःख व्यक्त केलेलं आहे
हृदयद्रावक अशी ही घटना आहे ते म्हणतायत आणि जे यामध्ये ज्यांना याचा परिणाम झालाय त्यांच्यासोबत आमच्या सहवेदना आहेत असं देखील पंतप्रधान नरेंद्र मोदींनी लिहिलंय.
आणि या संपूर्ण परिस्थितीवर सगळे मंत्री आणि जी नागरी उड्डयन मंत्रालय ते देखील लक्ष ठेवून आहे परिस्थितीवर असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे.
अधिकारी आहेत
आणि या दुर्घटनेविषयी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी देखील दुःख व्यक्त केलेलं आहे. अतिशय दुर्भाग्यपूर्ण ही घटना आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे.
नरेंद्र मोदी आता काही वेळातच अहमदाबादमध्ये स्वतः दाखल होणार आहेत आणि त्या परिस्थितीचा ते स्वतः आढावा घेणार आहेत. क्षणोक्षणीची अपडेट त्यांच्याकडून घेतली जाते, सगळ्या अधिकाऱ्यांकडून ते या संदर्भात माहिती घेत आहेत. तर मंत्रालय जे आहे त्या संदर्भात सुद्धा अधिकृत माहिती घेण्याची त्यांनी सगळी तयारी या ठिकाणी केली आहे.